मग शेतकरी कामगार पक्षामध्ये अनेक वर्ष निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम केल्यानंतर ज्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा निर्णय घेतला ते आमचे सर्वांचेच आदरस्थान आदरणीय चव्हाण साहेब, चव्हाण काका यांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने माझ्याबरोबर उपस्थित असलेले तालुक्याचे कार्यक्षम अध्यक्ष शैलेशजी काते, आवर्जून माझ्याबरोबर अलिबागहून आलेले आमचे मच्छीमार सेलचे जिल्ह्याचे अध्यक्ष माणिकदादा बळी, शहराचे अध्यक्ष महेश मानकरजी, जिल्ह्याचे सरचिट तालुक्याचे सरचिटणीस आमचे नरेंद्रजी, युवा मोर्चाचे अध्यक्ष प्रशांतजी, शहराचे माजी अध्यक्ष उमेशजी, ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या संपूर्ण राजपुरी परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद वाढवली, ते आदरणीय दीदी साहेब ज्यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश आज या ठिकाणी पार पडतोय, त्या आमच्या अलकाताई आणि ज्यांना ज्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होणार आहे ते सगळे बंधू आणि भगिनी. खरं तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की या राजपुरी गावाबरोबर गेले अनेक वर्ष एक कौटुंबिक नातं हे माझं निश्चितपणाने राहिलं. वेगवेगळ्या पद्धतीने या विभागामध्ये येत असताना माझ्या बालपणापासून असलेला माझा मित्र मुरलीधर असेल, त्याच्याशी असलेले कौटुंबिक संबंध असतील, त्यानंतर मग अलकाताई पक्षामध्ये आला, दीपक आला, या सगळ्यांच्याच माध्यमातून एक वेगळी ताकद ही भारतीय जनता पार्टीची राजपुरी विभागामध्ये तयार झाली. परंतु मला आनंद या गोष्टीचा आहे की चव्हाण काका आपण आल्यामुळं या ताकदीला हत्तीचं बळ मिळालं आणि त्याच्यामुळं भविष्य काळामध्ये या विभागामध्ये भारतीय जनता पार्टी हा एक नंबरचा पक्ष झाल्याशिवाय राहणार नाही. इतक्या चांगल्या पद्धतीचं वातावरण हे आजच्या पक्षप्रवेशाने निश्चितपणाने होणार आहे. मला आवर्जून या विभागामध्ये, या राजपुरीमध्ये आपण केलेली जी कामं आहेत, म्हणजे ज्यावेळेस लोक आपल्यावर विश्वास ठेवायला तयार होतात त्यावेळेस लोकांच्या त्या विश्वासाला सुद्धा तडा जाता कामा नये, असं काम त्या विभागामध्ये, त्या गावामध्ये, त्या वाडी वस्तीमध्ये आपण तयार केलं पाहिजे. याच्यासाठीचा सातत्यपूर्ण पद्धतीचा प्रयत्न हा भारतीय जनता पार्टीने दिलेल्या संपूर्ण ताकदीचा वापर करून मी या विभागात करत राहिलो. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपण सुरुवातीला ज्यावेळेस पक्षप्रवेश केला त्यावेळेस या संपूर्ण राजपुरीचा महत्वाचा प्रश्न होता तो मच्छीमार जेट्टीचा. त्याही आपण मच्छीमार जेट्टी मंजूर केली आठ कोटी रुपयाची आणि मंजूरच केली नाही तर त्याचं काम सुद्धा प्रगतीपथावर आहे, जवळजवळ पूर्ण झालेलं आपल्याला काम दिसून येईल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक वेळी असा प्रसंग आला की संपूर्ण राजपुरीवरती वरची असलेली डोंगराची धस जी आहे ती कोसळेल की काय असा संपूर्ण प्रसंग निर्माण झाला होता, सगळ्यांनी जीव आपला मुठीत धरून त्या ठिकाणी दिवस काढत होते, ती सुद्धा संरक्षण भिंत जी आहे त्या संरक्षण भिंतीला सुद्धा साधारण आपण आठ कोटी रुपयाचा निधी जो आहे, आठ कोटी रुपये ना ताई, दोन कोटी सत्तर लाख रुपयाचा निधी जो आहे तो आपण मंजूर करून त्या रिटेनिंग वॉलचं सुद्धा काम हे त्या ठिकाणी आज मंजूर झालंय, त्याची प्रशासकीय मान्यता झाली, त्याचं टेंडर होऊन त्याचे वर्क ऑर्डर पण झाले आणि ते काम आपल्या समोर चालू आहे. चव्हाण काका, आपण पक्ष प्रवेश करत असताना माझ्यासमोर दोन विषय आपण प्र-, प्रकर्षाने मांडले. एक म्हणजे आपल्या मच्छीमारांवरती संकट आलं की आपल्या जंजिरा किल्ल्याच्या भोवती जी काही जेटीचं काम चालू आहे त्या जेटीच्या कामामुळं मच्छीमारीला जो काही त्रास होणार आहे, त्या ठिकाणी कोळी बांधवांना त्यांची होडी घेऊन जायला, जाळी टाकायला जो काही त्रास होणार आहे, या बाबतीतला प्रश्न आपण लावून धरला. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की या प्रश्नाची उकल करत असताना आम्ही एम एम बीच्या अधिकाऱ्यांशी बोललो, आदरणीय चव्हाण साहेबांना त्या ठिकाणी सांगितलं, परंतु या संपूर्ण प्रकारामुळे जे एफेक्टेड लोक आहेत, ज्यांना त्रास होणार आहे, ज्यांचा मच्छीमारी संकटात येणार आहे, त्या मच्छीमारी संकटात येणारी फक्त एक दोन माणसं त्या ठिकाणी नाही आहेत, तर संपूर्ण राजपुरी गाव, गावच्या गाव हे त्या मच्छीमारीवरती त्या ठिकाणी अवलंबून आहे. त्याच्यामुळे आम्ही मच्छीमार सोसायटीतनं माहिती घेतली की नक्की आपल्या या राजपुरीमध्ये असलेले मच्छीमारीवरती अवलंबून असलेले कुटुंब किती, त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह नक्की, अ, कशाच्या आधारावरती चालतो. तर आपण पाहिल्यानंतर साधारणतः तीनशे दोन, तीनशे तीन च्या आसपास कुटुंब हे संपूर्ण मच्छीमारीवरती अवलंबून आहेत आणि या सगळ्याच कुटुंबांना त्यांचं पुनर्वसन करणं, त्यांना त्या ठिकाणी योग्य मोबदला देणं, त्यांची नुकसान भरपाई आयुष्यभरासाठी मिळणं, याच्यासाठीची कायमस्वरूपी तरतूद करण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे मी या सगळ्या प्रशासकीय पाठपुराव्यामध्ये राहिलोच, परंतु दादा मला आवर्जून या सगळ्या लोकांसमोर सांगायचं आहे की आपण त्याच्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केली आणि त्या याचिकेमध्ये आपण सांगितलं की ज्या पद्धतीने मुंबईसारख्या परिसरामध्ये ज्यावेळेस अशा पद्धतीने औद्योगिकरणाला चालना मिळाली, त्या ठिकाणी, अ, मोठ्या प्रमाणावरती ज्यावेळेस, अ, डेव्हलपमेंट व्हायला लागली आणि मच्छीमारांचे प्रश्न निर्माण झाले, त्यावेळेस मुंबईच्या त्या ठिकाणी असलेल्या परिसरामध्ये प्रत्येक मच्छीमाराला त्या ठिकाणी नुकसान भरपाई देण्याचा निर्णय हा सरकारने घेतला आणि त्याच धर्तीवरती या संपूर्ण राजपुरीमधल्या प्रत्येक कुटुंबाला त्या धर्तीवरती नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी मागणी आपण उच्च न्यायालयामध्ये केली. मला आनंद या गोष्टीचा आहे की उच्च न्यायालयाने आपली याचिका जी आहे ती दाखल करून घेतली. दाखलच करून घेतली नाही तर सरकारला सांगितलं की या सगळ्या नुकसानग्रस्त असलेल्या मच्छीमारांची काय नुकसान भरपाई देणार याचा एकदा आढावा त्या ठिकाणी घेऊन जा आणि त्याचा अहवाल जो आहे तो अहवाल उच्च न्यायालयामध्ये सादर करा. मी ज्या दिवशी याचिका सुरुवातीच्या दिवशीच, पहिल्या दिवशी ज्यावेळेस उच्च न्यायालयामध्ये सुनावणीसाठी होती. मला आवर्जून सांगायचं आहे की आपण सगळेच जण त्या ठिकाणी उच्च न्यायालयामध्ये सुनावणीसाठी हजर राहणं आवश्यक होतं, परंतु काही मंडळी खाली राहिली, यायला वरती उशीर झाला आणि त्याच्यामध्ये ती याचिका जी आहे ती याचिका त्याच्यामध्ये तारीख पडली. आपण सगळ्यांनीच या याचिकेमध्ये याचिका दाखल करत असताना मी आपल्या मच्छीमारांना एकही पैशाचा खर्च होणार नाही याची काळजी घेतली. मला दादांनी नेहमी विचारलं की नक्की खर्च किती झाला तुम्ही सांगा. आपण सगळेजण आम्ही सगळेच जण जे काही लोक आहोत ते पैसे काढू आणि पैसे देऊ. शेवटी उच्च न्यायालयामध्ये वकील नेमणं, त्याच्यासाठी सगळी कागदपत्र तयार करणे, याच्यासाठी खर्च तर लागतोच आणि मोठ्या प्रमाणात खर्च लागतो. परंतु मी दादांना सांगितलं की ही जबाबदारी सगळी माझी आहे, तुम्ही खर्च किती झाला हे मी तुम्हाला नक्की सांगेन, पण खर्चाची तोशीश ही राजपुरीतल्या माझ्या मच्छीमार बांधवाला लागू देणार नाही, हा माझा शब्द आहे आणि तो शब्द पाळण्यासाठी मी निश्चितपणाने त्या ठिकाणी तत्पर आहे. अलीकडे या ठिकाणी आमच्या चव्हाण काकांची बोट त्या ठिकाणी अ वादळामध्ये बुडाली, मोठ्या प्रमाणाचा पाऊस झाला, लाटा उसळल्या आणि त्याच्यामुळे चव्हाण काकांची बोट जी आहे ती नुकसानग्रस्त झाली. मी त्या बाबतीत सुद्धा पाठपुरावा केला. मग फिशरीजचे आमचे ऑफिसर्स असतील त्यांना सुद्धा फोन करून तातडीने नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशा पद्धतीचा सुद्धा त्या ठिकाणी निर्णय झाला. मला आनंद या गोष्टीचा आहे की जे त्या ठिकाणी इन्शुरन्स कंपनी आहे त्या इन्शुरन्स कंपनीने कंपनीचे हेड ऑफिसला मी फोन करून काल काका याचा सगळा आढावा घेतला आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या बोटीची नुकसान भरपाई जो काही आपल्या नुकसानीचा नुकसानी झालेला पंचनामा असेल त्या दरामध्ये तातडीने देण्याची कारवाई सुरू झालेली आहे आणि त्याची कागदपत्र ही आपल्याकडून द्यायची राहिलेली आहेत. मला आता काकांना मी विचारलं की मच्छीमार सोसायटीकडून काही कागद द्यायचे राहिलेत, परंतु ते कागद सुद्धा हे काका आज उद्याकडे त्यांना देऊन टाका, म्हणजे येणाऱ्या आठवड्याभरामध्ये आपल्या नुकसान भरपाईची रक्कम सुद्धा आपल्या हातामध्ये पोहोचेल आणि नव्याने आपण आपला मच्छीमार व्यवसाय सुरू करू शकतो. मला या सगळ्या गोष्टीचा उहापोह यासाठीच करायचा होता की ज्यावेळेस आपण कुटुंब म्हणून बसतो, ज्यावेळेस आपण कुटुंब म्हणून एकमेकांचे दुःख समजून घेतो. मी शक्यतो सुखाच्या प्रसंगामध्ये मला यायला जमलं नाही तरी एखाद्या वेळेस जमून जातं, परंतु एखाद्या ठिकाणी दुःखाचा प्रसंग झाला त्या दुःखाच्या प्रसंगामध्ये आपण त्या ठिकाणी जाऊन किमान त्यांचं सांत्वन केलं पाहिजे. या भूमिकेतनं या सगळ्या कुटुंबाशी मी त्या ठिकाणी संबंधित राहिलो. मला आनंद या गोष्टीचा आहे की आज राजपुरीमध्ये अलकाताई आपण उभं केलेलं काम असेल, या कामामध्ये आज चव्हाण काकांचे सुद्धा आपल्याबरोबर साथ देऊन भारतीय जनता पार्टी बळकट करण्यासाठीचा या ठिकाणी निश्चितपणाने या ठिकाणी आज आपल्याला प्रयत्न केलेला आहे. मी सगळ्यांचेच आपले आभार मानत असताना मला आनंद या गोष्टीचा आहे की भारतीय जनता पार्टी ही अशी पार्टी आहे की ज्या पार्टीमध्ये देशाला सर्वप्रथम मानणं, त्याच्यानंतर पक्षाला मानणं आणि त्याच्यानंतर स्वतःला मानणं अशा पद्धतीच्या विचारधारेवर चालणारा हा पक्ष आहे. आणि त्याच्यामुळं आपण करत असलेलं काम हे देशाच्या हिताचं आहे की नाही, जर आपण लोकांच्या हिताचं काम करत असू तर नक्कीच ते देशाच्या हिताचं काम राहतं आणि देशाच्या हिताचं काम जर आपण करत असू तर नक्कीच आपण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी काम हे गौरवास्पद काम करतोय याचा अभिमान आपल्या प्रत्येकाला निश्चितपणाने राहतो. त्याच्यामुळं पहिले देश, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः या भूमिकेतनं काम करणारे आम्ही काम कार्यकर्ते आहोत. आमच्या पाठीमागचं भारतीय जनता पार्टी हे नाव जर काढलं तर आपल्याला जी काही मदत आज आम्ही करू शकतो ती कदाचित करू शकणार नाही, याचा सुद्धा आम्ही उल्लेख यासाठी करतो की भारतीय जनता पार्टी हा पक्ष जो आहे हे एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबामध्ये आपण सगळे सदस्य झालात, त्या कुटुंबाचे आपण एक घटक झालात, त्याबद्दल या कुटुंबामध्ये आपल्या मनापासून मी स्वागत करतो. आपले पुन्हा एकदा धन्यवाद मानत असताना चव्हाण काका आपल्या नेतृत्वाखाली या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची ताकद ही जास्तीत जास्त वाढेल यासाठी आवश्यक असणारी सगळी कामं तुम्ही सुचवाल ती कामं ही भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही निश्चितपणाने करू. या मच्छीमारांचे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्यासाठी मच्छीमार सेलचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, मी त्यांना आता सांगितलं की आजच चव्हाण काका आपली नियुक्ती भारतीय जनता पार्टीच्या मच्छीमार सेलच्या जिल्हा चिटणीसपदी आम्ही करणार आहोत. ही सुद्धा घोषणा ही मी जिल्ह्याचे मच्छीमार सेलचे अध्यक्ष यांच्या वतीने आज जाहीर करतो. त्याच्यामुळे त्याचा सुद्धा मी आपल्या मनापासून अभिनंदन करतो की आपण मच्छीमार सेलच्या जिल्ह्याच्या चिटणीसपदी या ठिकाणी नियुक्त झालात. आपले सगळ्यांचे मनापासून भारतीय जनता पार्टीमध्ये मी स्वागत करतो. धन्यवाद. असा पक्षप्रवेश करून घेऊ.